शाळांना उन्हाळी सुट्टी लागली की अनेक कुटुंब गावाकडे रवाना होतात. पण याच संधीचा फायदा घेत काही अट्टल गुन्हेगार बंद घरांना लक्ष्य करतायत. भांडुपमध्ये अशाच एका घरफोडीच्या घटनेचा उलगडा झालाय. घरफोडी करणारा आरोपी सीसीटीव्हीत कैद झाला आणि त्याच्या आधारे पोलिसांनी त्याला गजाआड केलंय. भांडुपच्या टेंभीपाडा परिसरातील एक घर बंद असल्याची खात्री करून आरोपी रवी रामेश्वर उर्फ रामद्वर चौहान याने रात्रीच्या वेळी घराचे कडी कोंडे तोडून घरफोडी केली. परंतु त्याचा हा प्रकार तिथल्या सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झालाय. या व्हिडिओच्या आधारे भांडुप पोलिसांनी त्याला कसून शोध घेतला आणि शितापीने सापळा रचत त्याला अटक केली. रवी चौहान यापूर्वीही अनेक घरफोड्यांच्या गुन्ह्यांमध्ये अडकलेला असून त्याच्यावर 10 पेक्षा जास्त घरफोडीचे गुन्हे मुंबई आणि उपनगरात नोंद आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेला मोबाईल, दागिने आणि रोकड असा मुद्देमाल हस्तगत केलाय. विद्या अमृतकार, Shaharmumbai.